नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता लोकसभेची धामधूम संपलेली आहे. महाराष्ट्रात अतिशय चुरशीनं मतदान झालेलं आहे. गेले दोन तीन महिने प्रचाराचा जो काय धडाका या महाराष्ट्रात लागला तो आता शांत झालाय. आता मतदानही ला झालेलं आहे. त्यामुळे आता उत्सुकता आहे ती निकालाची. निकाल नेमका काय लागणार, महायुतीला किती जागा मिळणार, महाविकास आघाडीला किती जागा मिळणार, त्यातच काँग्रेसला किती मिळतील, शिवसेना किंवा राष्ट्रवादी किंवा भाजप या सर्वांना किती जागा मिळतील, नेमकं कोण मातब्बर उमेदवार विजयी होतील, कोणत्या मातब्बराला पराभवाचा दणका सहन करावा लागेल, अशी उत्सुकता या महाराष्ट्रात लागलेली आहे. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशात कोणता निकाल लागेल याची उत्सुकता तर अधिकच आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण आज महाराष्ट्रात नेमकी लाट कोणाची होती, या लाटेत कोणाचा फायदा होईल, कोणाचा तोटा होईल, या संदर्भात आपण आज चर्चा करूया. मुळात पाच वर्षापूर्वी जे लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये महाराष्ट्रात महायुतीनं घवघवीत म्हणजे तब्बल अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा जिंकल्या आणि एकतर्फी महाराष्ट्रावर आपला झेंडा फडकवला. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एकदम सपाटून या निवडणुकीत पराभव झाला. यामुळं पाच वर्षानंतर झालेल्या या लोकसभेच्या निवडणुकीत इतिहासाची पुनरावृत्ती होणार की अन्य काही होणार याची उत्सुकता होती. पण ज्या पद्धतीनं प्रचार झाला, प्रचारात जे मुद्दे पुढं आले किंवा ज्या पद्धतीनं पक्षाची फो फोडणी झाली, एकूण दोन तीन पक्ष फोडले गेले, हे सर्व या निवडणुकीत दिसले. त्याचे पडसाद निश्चितपणे या मतदानात दिसलेत. यामुळं निकालात या सर्वांचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्रात पाच टप्प्यात अतिशय चुरशीनं मतदान झालेलं आहे. एकीकडं बलाढ्य भाजप, सोबत राष्ट्रवादी आणि सोबत शिवसेना हे दोन महत्त्वाचे पक्ष आणि दुसरीकडं कमकुवत शिवसेना जी ठाकरेंची, कमकुवत राष्ट्रवादी पक्ष जो शरद पवारांचा आणि फारसं नेतृत्व नसलेलं काँग्रेस पक्ष, म्हणजे एकीकडं बलाढ्य तर दुसरीकडं कमकुवत, अशा वातावरणात ही लोकसभा निवडणूक पार पडली. तरीही कमकुवत आपण एकीकडे म्हणत असताना ज्या पद्धतीनं शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसनं महाराष्ट्रात हवा तयार केली ते पाहता हे या पक्षांना आपण कमकुवत म्हणणं सुद्धा चुकीचं ठरणार आहे. एकीकडं आमदार आणि खासदारांची संख्या निश्चितपणे या पक्षाकडे कमी होती, पण जी सहानुभूतीची लाट, जी हवा या पक्षाच्या सोबत तयार झाली ती निश्चितपणे भाजप आणि त्यासोबत असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीसमोर मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. मुळात एकीकडं भाजपची ताकद होती, मोदींची लाट होती आणि बलाढ्य शक्ती त्यांच्या सोबत होती, आर्थिक गणित तर भरपूर होते. या उलट महाविकास आघाडीकडं अतिशय कमी आमदार, अतिशय कमी खासदार, अतिशय कमी प्रचारक आणि आर्थिक बळही तसंच. ह्यांच्याकडं एकच ताकद होती, ती सहानुभूतीची, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती. भाजपनं ज्या पद्धतीनं गेल्या दोन वर्षात राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष फोडले, जे राष्ट्रवादीची थेट छकलं पाडली, शिवसेनेची अवस्था तीच केली आणि काँग्रेसमधल्या अनेक बड्या नेत्यांना भाजपमध्ये घेतलं. म्हणजे हे तिन्ही पक्ष अतिशय कमी पद्धतीनं या निवडणुकीत ताकद, ज्या जी ताकद होती या तीन पक्षांची, ती ताकद फार कमी झालेली होती. तरीही कमी ताकद असताना सुद्धा ज्या ताकदीनं, ज्या हिमतीनं महाविकास आघाडीनं महायुतीसमोर आव्हान उभं केलं ते अतिशय महत्त्वाचं होतं. कारण एक चर्चा होती दोन तीन महिन्यापूर्वी की पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होईल आणि भाजपला मोठे यश मिळेल, पण प्रत्यक्ष जेव्हा मतदान झालेलं आहे ते पाहता जो अंदाज होता तो निश्चितपणे फोल ठरणार हे आता निश्चित झालेलं आहे. कारण भाजपनं ज्या पद्धतीनं पक्ष फोडले, ज्या पद्धतीनं ईडी आणि इतर काही संस्थांचा वापर केला हे लोकांना निश्चितपणे आवडलेलं नाही. ज्या पद्धतीनं शिवसेना फोडताना किंवा राष्ट्रवादी फोडताना भाजपनं जे काय राजकीय गणितं बा बांधली ती गणितं निश्चितपणे फसणार असल्याचं एकूण ह्या निकालात आपल्याला दिसेल. महाराष्ट्रात आणखी एक या निवडणुकीत फॅक्टर महत्त्वाचा ठरला, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन किंवा मराठा आरक्षण आंदोलन. याचाही मोठा फटका भाजपला किंवा महायुतीला या निवडणुकीत बसण्याची चिन्ह आहेत. एकूण जी एस टी, शेतकऱ्यांच्या मालाला नसलेला हमीभाव आणि या पक्षफोडीचा परिणाम निश्चितपणे महायुतीवर होण्याची चिन्हे आहेत. कारण एखाद्यावर सतत अन्याय केला तर त्याच्याबद्दल समाजात निश्चितपणे सहानुभूती तयार होते. अशी सहानुभूती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल झाली. ज्या पद्धतीनं प्रचारात किंवा त्यांच्या सभांना प्रतिसाद मिळाला, गर्दी झाली, हे त्याचाच हा पुरावा होता. हा पुरावा निश्चितपणे आपल्याला मतदानातही पाहायला मिळेल.
या निवडणुकीत महाराष्ट्रात प्रचार करायला चांगली संधी मिळावी म्हणून टप्पे वाढवले. याचा जर फायदा भाजपला झाला असं म्हणताना आपण त्याचा तोटाही मोठ्या प्रमाणात झाला असं म्हणावं लागेल, कारण जी राम मंदिराची हवा होती ती हवा उतरली, त्याचा फारसा फायदा शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुकीत झाला नाही. किंवा ज्या पद्धतीनं राज ठाकरे भाजपसोबत आले त्याचाही फारसा फायदा महाराष्ट्रात झालेला ना दिसेल. फक्त मुंबईत काही प्रमाणात त्याचा फायदा होईल असं वाटतंय. वंचित विकास बहुजन आघाडी ज्या निवड गेल्या निवडणुकीत याचा फायदा मोठ्या प्रमाणात भाजपला झाला होता. तब्बल अकरा ते जा बारा जागा वंचितमुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. यावेळी मात्र वंचितचा हा जो फॅक्टर आहे तो फार चाललेला दिसत नाही. उलट एक दोन ठिकाणी काँग्रेसला त्यांचा फायदा होणार आहे, किंवा सोलापूर असो किंवा कोल्हापूर असो काही ठिकाणी वंचितनं पाठिंबा दिला, किंवा सांगलीसुद्धा महाराष्ट्रात काही ठिकाणी वंचितनं दिलेला हा पाठिंबा महाविकास आघाडीला फायद्याचा ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत वंचितनं मोठ्या प्रमाणात मतं घेतली, त्याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसला. हा फटका मात्र यावेळी फार मोठा बसेल असं वाटत नाही, कारण गेल्या वेळचा जो हेतू होता तो आता यावेळी लोकांच्या लक्षात आलेला आहे. या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा निश्चितपणे पणाला लागलेली आहे. मुख्यमंत्री पहिल्यांदाच आपल्या पक्षाच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे गेले. पंधरा जागा लढवताना त्यांनी ताकद मोठी लावली, पण यातल्या किती जागा निवडून येणार यावरच त्यांची ताकद आता निश्चित होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत याच ताकदीवर ते किती जागा मागतील हे अवलंबून राहणार आहे. अजित पवार यांनीही पाच जागा लढवल्या, त्यातल्याही किती जागा ते जिंकून आणू शकतील यावर त्यांचं बार्गेनिंग पॉवर राहणार आहे. भाजपला जर मोठा फटका बसला तर त्याचा जो काय रोष आहे तो फडणवीस यांना सहन करावा लागेल. मात्र भाजपला जर चांगली जागा मिळाल्या तर त्याचं हे जे काय श्रेय आहे ते निश्चितपणे फडणवीस यांना मिळेल. म्हणजे महाविकास आघाडीत ताकदीनं कमी असली तरी जो उत्साह, जी सहानुभूती मिळाली त्यामुळं शेवटच्या क्षणी या महाविकास आघाडीला चांगले दिवस येण्याची चिन्ह स्पष्ट झाली. या उलट महायुतीला मात्र एकूणच सहानुभूतीच्या विरोधात जी लाट तयार झाली त्याचा सामना करावा लागला. मोदींची हवा निश्चित होती, तरुण पिढीला ही हवा निश्चितपणे मतदानात रूपांतर करण्याला कारणीभूत ठरले असेल, पण दुसरीकडं नकारात्मक मुद्देही तेवढ्याच प्रमाणात होते. म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस जी मोदींची लाट होती ती लाट मात्र यावेळी फारशी राहिलेली नाही. याचं प्रत्यंतर निश्चितपणे या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाले. आता एकूणच मतदान झाल्यामुळं चर्चा आहे ती निकालाची. या निकालावर कोणकोणते घटक पडसाद म्हणून आपल्याला उमटले हे आपण पाहिलेलं आहे. निकाल राज्याच्या सर्व भागात वेगवेगळा असेल, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात वेगळा असेल, मराठवाड्यात वेगळा असेल, विदर्भात वेगळा असेल आणि कोकणात सुद्धा. पण एकूण राज्य पातळीवर जर आपण विचार केला तर हे पाच सहा मुद्दे जे आपण आत्ता चर्चेत घेतले त्याचा निकालावर निश्चितपणे परिणाम होणार हे आपल्याला लक्षात येईल. कारण प्रत्येकाने निवडून येण्यासाठी ताकद लावलेली आहे. त्यामुळं आता या निवडणुकीत महाविकास आघाडीला किती जागा मिळतील, महायुतीला किती जागा मिळतील याची आता चर्चा वेगावलेली आहे. गेल्यावेळी महाविकास आघाडीला अतिशय कमी प्रतिसाद मिळाला होता. यावेळी मात्र ही आघाडी साधारणतः पंधरा जागापेक्षा अधिक जागा मिळेल असं एकूण शक्यता आहे. म्हणजे पंधरा ते वीस जागा या महाविकास आघाडीला मिळाल्या तर ते फार मोठं यश म्हणावं लागेल. कारण ज्या पद्धतीनं त्यांची ताकद विभागली गेली, त्यांच्यातले बडे नेते भाजपसोबत गेले, तरीही किरकोळ ताकदीवर या महाविकास आघाडीला जर पंधरा ते वीस जागा मिळाल्या तर त्यांचं फार मोठं यश म्हणावं लागेल. भाजपला या निवडणुकीत वीसपेक्षा अधिक जागा मिळतील, पण गेल्या वेळी ज्या बा बेचाळीस जागा मिळाल्या होत्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जागा कमी होतील. एक मोठा फटका महायुतीला बसण्याची या निवडणुकीत शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीला महाविकास आघाडी आणि महायुती सामोरे जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीत या दोघांची ताकद आपल्याला आता स्पष्ट होणार आहे. या ताकदीच्या जोरावर आगामी विधानसभा निवडणुकीची गणितं अवलंबून आहेत. या निवडणुकीत दलित आणि मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला सोबत दिल्याचं आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. यामुळं एकीकडं चारशे पारचा नारा महायुती देत असताना महाराष्ट्रात पंचेचाळीस पार पारचा नारा दिलेला आहे, पण तो नारा कितपत खरा ठरणार हे आता चार जूनला कळणार आहे. आता तरी आपल्याला चार जूनची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्याची उत्सुकता आता प्रचंड आपल्याला लागलेली आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड देखील. धन्यवाद.